ऐन उन्हाळ्यात अवकाळी पावसामुळे हिंदू मुस्लिम धर्मियांचा विवाह सोहळा एकाच मंचावर घडून आल्याचा सुखद प्रसंग वानवडीतील लग्नकार्याच्या हॉलमध्ये पाहायला मिळाला. मंगळवारी एकवीस मे रोजी पावसाने संपूर्ण पुणे शहराला झोडपून काढले. वानवडीत राज्य राखीव पोलीस दल येथील अलंकारण गार्डनमध्ये मोकळ्या लॉनवर कवडे व गलांडे या हिंदू परिवारातील विवाह सोहळा होता. सायंकाळी सहा वाजून छप्पन मिनिटाच्या मुहूर्तावर नवदंपत्याचे लग्न लागणार होते, परंतु अवकाळी पावसाने सर्वांची धांदल उडाली. सर्वत्र पाणीच पाणी झाले. या लॉन शेजारी राज्य राखीव पोलीस दलाचाच अलंकारण हॉल आहे. या हॉलमध्ये मुस्लिम परिवाराचा लग्न सोहळ्याचा स्वागत समारंभ सुरू होता. अडचणीत सापडलेले हिंदू कुटुंबीय जेव्हा मुस्लिम वर पिता फारुख काझी यांच्याकडे मदतीसाठी गेले तेव्हा त्यांना कुठलाही विचार न करता होकार मिळाला. रिसेप्शन हॉल हिंदू विवाहासाठी खुला करण्यात आला. तिथे संस्कृती आणि नरेंद्र यांचा विवाह विधीपूर्वक पार पडला. मंगलाष्टकांच्या गजरात व सर्वधर्मीय वराडी साक्षीने हा विवाह सोहळा पार पडला. सोलापूरचे माजी वरिष्ठ पोलीस निरीक्षक फारुख काझी यांच्या पुढाकाराने हा लग्न सोहळा पार पडला. फारुख काझी यांच्या कार्याची चर्चा संपूर्ण राज्यभरात होत आहे.